शुभ लग्न सावधान. सरस्वती. शुभ लग्न सावधान.
ते अंतर टाकतं तिकडे चाललं.
अंतरपट.
ए सर्वेश, वर ये. हा.
ये म्हणा वर.
2 मिनिट वर ये की.
या, लग्न चालू आहे तुळशीचं.
छतावर ये, छतावर. सर्वेश. या या साहेब, या. हाय का?
धर.
अक्षता घ्या. सावधान.
व्हिडिओ खाली घे.
काय रे आहे? ये ये, तुळशीचं लग्न चालू आहे.
ए, वर या वरी. सर्वेश बोले.
आलं आलं.
या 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 साहेब. आता उरलं.
आहे आहे.
ऐन टाइमवर आला खरं. थोड्या वेळ आधी आला असता तर पुण्य भेटले असते असे.
सावधान.
झालं का?
किती झाल्या?
झालं का? पाच पाच पाच.
पाच झाल्या का?
आता आलं सावधान काय आली लग्न.
सगळ्या करपाची वाजा की टाळ्या.
आरती करा.
जय देव जय देव जय तुळशी.
धर की, घे की तू आता.
जय देव जय देव.
लाव. नाही का? हा, नीट कर.
तो काही साडीचं काय करू?
ते अंतरपाट आहे.
उसावर ठेवतो.
एवढा मोठा नॅचरल ऊस आलाय.
रेष लावली का?
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. खचित फरा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुन तीनु फुले चरणी घागरी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर.
फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सजना, संकष्टी पहावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
कर की.
तुळशीची आरती ना?
अजून किती होती?
अजून?
गेली.
अजून अर्धी आहे. नाही.